मित्रांनो, 2023 हे वर्ष पूर्णपणे संकटांनी भरलेलं होतं, पण त्या संकटावर मात करून आपण 2024 मध्ये प्रवेश केलेला आहे. तर या 2024 ला छाती ठोकून सांगा, तुझ्यात जेवढी ताकद आहे ना तेवढी ताकद लावून तू जरी माझ्या पुढे संकट उभे केले ना तरी या वर्षी मी अंगात वर्दी घातल्याशिवाय माघार घेणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे 8000 प्लस पदांची भरती इथे होणार आहे. तू झोपेला असेल तर झोपेतून जागा व्हाय बाब्या, जेवण करत असेल तर 5 मिनिटं थांब बाब्या, आणि ही 5-7 मिनिटाची आपली व्हिडिओ तुझ्यासाठी मोस्ट IMP इथे ठरणार आहे. येणारी ही भरती बाब्या तुला यश देऊन जाणार आहे. तू त्याच ताकदीनं अभ्यास कर, त्याच ताकदीनं तू तयारी कर, त्याच ताकदीनं तू तुझं फिजिकल कर की 100% तुला या वर्षी पाटील मास्तरनं वर्दीत पाहिलं पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर लेकरांनो, आपल्याला माहिती आहे रेल्वेमध्ये सुरक्षा दल म्हणजे आपण त्याला RPF असे म्हणतो. ओके, तर याची भरती बाबा इथं प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता आपल्याकडे जो आता GR आलेला आहे, जो GR आपल्या समोर आहे तो अंदाजित आहे हे लक्षात ठेवा. ते एक तुम्हाला नमुना दिलेला आहे, एक तुम्हाला काय म्हटलंय दाखवलेलं आहे की या पद्धतीने आम्ही भरती घेणार आहे. तर 8000 प्लस जागांची आपल्या माहितीनुसार भरती होणार आहेत बाब्या. लय झाक कार्यक्रम 2024. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो पोट्याव, 2024 हे वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे. मी भरपूर वेळेस बोललेलो आहे, 2024 हे सुवर्ण वर्ष आहे. ही संधी आपल्याला आता लेकरांनो गमवायची नाहीये. तर RPF साठी आज आपण काय बोलणार आहे, आता तुम्हाला तर मी सांगितलंय अंदाजित 8000 प्लस जागांची आकडेवारी आपल्या समोर आहे. तर लेकरांनो आता लक्षात घ्या, या गोष्टीत आपण इथे बोलतोय काय पात्रता, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे आणि शारीरिक पात्रता काय असणार आहे, हे दोन मुद्दे इथे करणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा काय असणार, वयोमर्यादा काय असणार, या महत्वाच्या गोष्टींची आज आपण इथे माहिती बघणार आहे. पण त्याआधी ज्या लेकरांनी अजून आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोट्यावर लिंक पोहोचणं तुमचं कर्तव्य आहे, त्यांच्यापर्यंत लिंक पोहोचलीच पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर तुमच्यासाठी आपण एक SSC GD तसेच रेल्वे भरतीची मराठी बॅच लॉन्च केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही जाय पाटील मास्तरची फी सर्वात कमी आहे आणि क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. 6 महिन्याची ही बॅच आहे, 6 महिन्याची ही बॅच आहे, संपूर्ण बॅच मराठी भाषेतून आहे. 199 रुपये हिची फी आहे. जे विद्यार्थी मित्र 5 जानेवारी 2024 पर्यंत म्हणजे 2 दिवसात, आज आणि उद्या 2 दिवसात ही बॅच परचेस करतील त्यांना फक्त 199 रुपये फी लागेल. आणि त्यानंतरला जे विद्यार्थी मित्र ही बॅच परचेस करतील त्यांना पोराव 299 रुपये फी तिथे आकारली जाईल. त्यामुळे काय करा, लवकरात लवकर तुम्ही ही बॅच परचेस करून घ्या, फक्त 199 रुपये. आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची, आधी डेमो लेक्चर बघायचे मग बॅच परचेस करायची. बाबा डायरेक्ट डेमो लेक्चर बघ, मग बॅच परचेस कर. आता बघ, ही बॅच रेकॉर्डेड स्वरूपात आहे, म्हणजे तू कुठे जॉब करत असला तू तुझ्या वेळेनुसार याचे लेक्चर बघू शकतो. 500 प्लस लेक्चर या बॅच मध्ये तुला भेटणार आहे, प्लस नोट्स सुद्धा तुला भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही अडचण असेल तर माझा स्वतःचा मोबाईल नंबर आहे 9370706679. या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आपले ऍप डाउनलोड करा किंवा मला मेसेज करा, मास्टर ऍपची लिंक दे, लगेच तुला लिंक भेटून जाईल. एकदम झाक कार्यक्रम आहे. आधी डेमो पाय मग बॅच परचेस कर बाब्या. डायरेक्ट खुल्लम खुल्ला चॅलेंज आहे, डायरेक्ट डेमो पाय मग बॅच घे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वात पहिल्याची गोष्ट म्हणजे काय, तर आपल्याला जे रेल्वे विभागामध्ये जी आपली भरती आता होणार आहे, या रेल्वे विभागातील भरतीमध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे एज लिमिट काय आहे. काय सुरक्षा दलाचं एज लिमिट काय, वयोमर्यादा काय आहे, सर्वात महत्त्वाचं. तू जर वयच बसत नसेल तर तू कायला धतुऱ्याला अभ्यास करतो रे? तो हा वय बसणं गरजेचं आहे ना, बरोबर आहे का नाही? मग हा वयच बसणं मला अभ्यास करा, कायला अभ्यास करतो रताळे? वय बसत असलं तर अभ्यास करायचा. इथे आता दोन पदांसाठी भरती होणार आहे. किती पदांसाठी भरती होणार आहे? दोन पदांसाठी, एक इन्स्पेक्टरची, दुसरी कॉन्स्टेबलची. पाय बघा, हे जो तो हा RPF आहे, या RPF मध्ये किती पदांची भरती आहे? दोन पदांची भरती आहे. दोन पदे आहेत. कोणते कोणते? एक इन्स्पेक्टर आहे, इन्स्पेक्टर बाब्या, सब इन्स्पेक्टर. ए तुला व्हायचं एक सब इन्स्पेक्टर रताळ्या, होय ना मग सब इन्स्पेक्टर. आणि दुसरं एक कॉन्स्टेबल एक्सेस. काय कॉन्स्टेबलची आणि इन्स्पेक्टरची भरती बाब्या, नाथ कुळा पब्लिक गोळा. आता जो इन्स्पेक्टर आहे ना, इन्स्पेक्टर आपण त्याला सब इन्स्पेक्टर असे म्हणतो आपल्या भाषेत, इन्स्पेक्टर. ओके, हा सब इन्स्पेक्टर हा जो आहे ना रताळ्या, याला पदवी पास असणं गरजेचं आहे. म्हणजे तू कोणत्याही शाखेतून 15वी पास असावा. ए रताळ्या, कोणत्याही शाखेतलं तू हा ग्रॅज्युएशन असावं, पण युनिव्हर्सिटी मान्य असावं. तू यायचं एखाद्या शाळेची घेऊन बाब्या, मी 15वी पास आहे, चालत नाही. तो या युनिव्हर्सिटीकडून तुला पदवी भेटली पाहिजे. म्हणजे तू TY complete असला पाहिजे, तू TY pass असला पाहिजे, तर तुला हा फॉर्म भरता येतो सब इन्स्पेक्टरचा. ओके, सब इन्स्पेक्टर साठी वयोमर्यादा ओपन वर्गासाठी कमीत कमी 20 तर जास्तीत जास्त 25 ओपन वर्गासाठी. हा कॅटेगरी सांगतो, आम कळ काढ थोडी. ओके, एक सर्व्हिसमॅनचं पण सांगतो. काय म्हटलंय, सब इन्स्पेक्टर जर तुला व्हायचं असेल तर सब इन्स्पेक्टर मध्ये तुझी वयोमर्यादा किती आहे? कमीत कमी 20 वर्ष, जास्तीत जास्त 25 वर्ष. Point clear. आता तुला कॉन्स्टेबल व्हायचंय, फक्त 10वी पास कर. काय कर? फक्त 10वी पास कर. कॉन्स्टेबल साठी आहे रताळ्या, झोपातून उठ, शाळे गोड्या सोडल. तू शाळे मागे हिंडतो, गोराय मागे हिंडतोय, मोकार हिंडतोय बाब्या. तू 1600 कंप्लीट आहे, 800 कंप्लीट आहे, गोळा कंप्लीट आहे, लांबुडी कंप्लीट आहे. आता इकडे तो गोळा नाही ते सांगतो पुढे. ओके, तर तुला 10वी तू जर पास असला, भले तुला 40% असू दे, घेणं नाही, पण तू 10वी पास आहे ना, हे मला गरजेचं आहे. तू 10वी पास असेल तर झपकेन काय कर, पाटील मास्तरचं लेक्चर आहे, झपकेन लेक्चर बघ, डेमो 2 4 7 8 लेक्चर बघ, 2 दिवसात बॅच जॉईन करून टाक.
खतरनाक कार्यक्रम आहे, तुला पास करून दिल्याशिवाय पाटील मास्तर तुला सोडित नाही. ओके, तर 10वी पास असणं गरजेचं आहे कॉन्स्टेबल साठी. फक्त तुला जर कॉन्स्टेबल व्हायचं असेल तर फक्त 10वी पास असू दे. तू 10वी पास असेल आणि तो हा वय वर्ष ओपन साठी 18 ते 25 असेल तर तुला कॉन्स्टेबल या पदासाठी अर्ज करता येतो. जर तू 10वी पास असेल आणि तुझं वय वर्ष 18 ते 25 या दरम्यान असेल तर तुला RPF मध्ये कॉन्स्टेबल या पदासाठी अर्ज करता येतो, लक्षात घे. जर तू ग्रॅज्युएट असशील म्हणजे 15वी पास असेल आणि तो हा वय वर्ष 20 ते 25च्या दरम्यान असेल तर तुला इन्स्पेक्टर या पदामध्ये अर्ज करता येतो. ह्योही मुद्दा लक्षात ठेव. आता दुसरी गोष्ट, एखादा पदवी पास आहे, समजा माझ्यासारखं, कसं पदवी पास आहे, पदवी पास आहे बुवा, मग मास्तर मी पदवी पास आहे, मला दोन्ही पदासाठी अर्ज करता येईल का? हो, 100%. तू जर पदवी पास असेल तर तुला इन्स्पेक्टर साठी अर्ज करता येतो आणि तुला कॉन्स्टेबल साठी अर्ज करता येतो, म्हणजे तू दोन्हीकडे अर्ज करू शकतो. मग काय तुला दोन करावं लागेल बाबा, मग कार्यक्रम अवघड, मग पैसे भरा, हा सगळं करावं लागेल. चला आता हे तुला कळलं 18 ते 25 वर्ष कोणासाठी आहे, कॉन्स्टेबल साठी आहे. आता कॅटेगरी वाल्यांचं काय आहे बुवा, याची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली देतो, नाही तर the AK academy नाव टाका, टेलिग्राम चॅनल जॉईन करून टाका. दोन आहेत, एक तलाठी व सरळ सेवा भरती मराठीतून नावे आणि दुसरं the AK अकॅडमीचं नावे. ओके, झपकन. आता बघा, मी SC कॅटेगरीचा किंवा ST कॅटेगरीचा आहे, मी अनुसूचित जाती किंवा जमातीमध्ये मोडतो तर माझी वयोमर्यादा काय? तर तू जर बाब्या आता SC category आणि ST category, बरं एक नाही, आता आपल्याकडे दोन पद आहेत, SC ST कॅटेगरीसाठी दोन पद आहेत. पहिलं पद कोणतं आहे इन्स्पेक्टरचं आणि दुसरं कोणतं आहे कॉन्स्टेबलाचं. आता मी SC category मधून आहे आणि मला कॉन्स्टेबलचा अभ्यास करायचा आहे, कायचा कॉन्स्टेबलचा अभ्यास करायचा आहे, तर 18 ते किती एक्स्ट्रा आहे, 5 वर्ष एक्स्ट्रा आहे. 18 ते 30 वर्षापर्यंत मी कॉन्स्टेबल पदाचा मग अभ्यास करू शकतो, 18 ते 30 वर्षापर्यंत. म्हणजे SC ST पोरांना एकदम सवलत आहे, SC ST च्या मुलांना एकदम सवलत आहे. SC ST चे मुलं जर मुलं मुली दोघी पण तुम्ही जर SC ST category मध्ये असाल तर वय वर्षे 30 पर्यंत तुम्हाला ही भरती देता येते, म्हणजे तुम्हाला 5 वर्षाची सवलत इथे दिली पुराव. किती वर्षाची सवलत दिली? SC ST च्या मुलांसाठी 5 वर्षाची सवलत दिलेली आहे. आणि इन्स्पेक्टरसाठी 20 वर्षापासून ते 30 वर्षापर्यंत तुम्ही अभ्यास करू शकता. वय वर्षे 20 पूर्ण असावं तर वय वर्षे 30 पेक्षा कमी असावं. कशासाठी? इन्स्पेक्टरसाठी. कोण? SC ST, फक्त SC ST चा विचार चालू आहे. ओके, आणि कॉन्स्टेबल साठी SC ST 18 ते किती 30. SC ST चा कार्यक्रम संपला. आता आपले बांधव OBC कॅटेगरीचे, OBC कॅटेगरीच्या मुलाचं वय वर्ष 3 वाढीव आहे.
3 वय वर्ष वाढव आहे. किती? 3 वय वर्ष वाढव आहे, 3 वर्ष. कोणासाठी? ओबीसी वाल्यांसाठी. मग ओबीसी वाल्यांचा किस्सा ऐका रे रताळे हो. ओबीसी वाल्यांसाठी जर इन्स्पेक्टरच्या पदाची तयारी करत असेल तर 20 वर्षापासून ते 28 वर्षापर्यंत हे मुलं फॉर्म भरू शकतात. ज्यांचं वय वर्ष 20 पूर्ण आहे आणि 28 पेक्षा कमी आहे ते मुलं हा फॉर्म भरू शकतात. SC ST कोणते? ओबीसी साठी. ओबीसी मुलं इन्स्पेक्टर पदासाठी. कॉन्स्टेबल साठी 18 वर्ष ते 28 वर्षपर्यंतचे मुलं इथे फॉर्म भरू शकतात. 18 ते 28 वर्षापर्यंतचे मुलं कोणासाठी फॉर्म भरू शकतात? कॉन्स्टेबल साठी फॉर्म भरू शकतात. दोन कॅटेगरी कळाल्या. त्यानंतर तुम्ही जर गव्हर्नमेंटचे कॅन्डिडेट वगैरे असाल तर तुमच्यासाठी सुद्धा इथे काय दिलेली सवलत दिली. तुम्ही एखादा अधिकाऱ्याचा पोरगा असाल वा तुम्ही हे आर्मीमॅन असेल तर तुमच्यासाठी सुद्धा लेकरांनो काय दिलेली भरपूर सवलत 7-7 वर्षापर्यंत इथे SC ST ला दिलेली आहे. तोही मुद्दा लक्षात ठेवणं तुला गरजेचं आहे. त्यानंतरला फिजिकल. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे RPF मध्ये तू प्रवेश करतोय, ओके, एका प्रकारे तू रेल्वेचा पोलीस होतोय. मग यासाठी तुझ्याकडे हाईट असणं गरजेचं आहे, तुझ्याकडे छाती असणं गरजेचं आहे, या गोष्टी तुला महत्वाच्या आहेत. तर द्या लक्ष. आता सर्वात पहिला मुद्दा म्हणजे जे विद्यार्थी मित्रांसाठी सांगतोय, ज्या विद्यार्थी मित्रांना हा फॉर्म भरायचा आहे ते ओपन कॅटेगरीत किंवा ओबीसी कॅटेगरीमध्ये आहे. विद्यार्थी मित्रांसाठी सांगतोय पहिल्यांदा, ज्या लेकरायला ज्या पोट्याला फॉर्म भरायचा आहे ते ओपन आणि ओबीसी कॅटेगरीचे असेल तर तुमच्यासाठी 165 सेंटीमीटर आहे ते ओपनच्या मुलांसाठी. ओपनच्या मुलींसाठी आणि ओबीसीच्या मुलींसाठी 157 आहे ते. ओपनचे मुलं ओपनच्या मुली, ओपनचे मुलं ओपनच्या मुली, ओबीसीचे मुलं ओबीसीच्या मुली. आता पहिल्यांदा लक्षात घ्या, ओपनचे मुलं आणि ओबीसीचे मुलं 165 सेंटीमीटर, ओपनच्या मुली ओबीसीच्या मुली 157 सेंटीमीटर. त्यानंतरला छाती, छाती आहे, छाती तुमची ओपनच्या आणि ओबीसीच्या मुलांसाठी फुगवून छाती 85 सेंटीमीटर पाहिजे आणि न फुगवता नॉर्मल छाती किती पाहिजे? 80 सेंटीमीटर पाहिजे. ओके, 5 सेंटीमीटर छाती फुगली पाहिजे, बाकी प्लस मायनस चालतं. त्यानंतर SC कॅटेगरीच्या मुला मुलींसाठी, SC ST कॅटेगरीचे जे मुलं आहेत त्यांना 160 सेंटीमीटर हाईट लागते. पहा काय भारी चान्स आहे. SC STच्या कॅटेगरीच्या मुलांसाठी 160 सेंटीमीटर हाईट लागते, तर मुलींसाठी फक्त 152 सेंटीमीटर हाईट लागते. तर मुलींसाठी किती? फक्त 152 सेंटीमीटर हाईट लागते. आणि SC ST कॅटेगरीच्या मुलांसाठी छाती मुलींची मोजली जात नाही, फक्त मुलांची. मुलांसाठी 76.2 सेंटीमीटर न फुगवता तर 81.2 सेंटीमीटर फुगवता SC STच्या कॅटेगरीच्या मुलांसाठी पाहिजे. त्यानंतरला इतर तुम्ही कोणत्या प्रांतातले बघ इथं दिलंय, ओके, तर तुम्हाला 163 सेंटीमीटर हाईट पाहिजे, 155 मुलींना 80 85. आता इकडे तर आपण नाही, आपण फक्त इथे दोघांमध्ये बसतो. फिजिकल जे आहेत म्हणजे शारीरिक पात्रता ती आहे ती तुम्हाला कळाली. ओके, ज्यांची शारीरिक पात्रता ही बसत असेल त्यांनीच फॉर्म भरायचं, बाकी कुणी धतुरा फॉर्म भरायचा नाही. शारीरिक पात्रता म्हणजे तुमची हाईट बसली पाहिजे, तुमची छाती बसली पाहिजे. या गोष्टी लक्षात ठेवा. जर या गोष्टी बसत असेल तरच फॉर्म भरा, नाही तर पट्ट्यावर फॉर्म भरायचा नाही. आता लक्षात घ्या, आता तुम्हाला काय करायचंय, अभ्यास करायचा आहे, मोकार अभ्यास करायचा आहे पट्ट्यावर. आता बघा, आपल्याला लेखी पेपर आहे आधी काय आपल्याला लेखी पेपर आहे 120 मार्काचा आणि त्यानंतर आपल्याला काय फिजिकल आहे. म्हणजे लेखी परीक्षामध्ये ओपनच्या मुलांना, आता त्यांनी सांगितलंय ओपन आणि ओबीसीच्या मुलांना 35% मार्क्स पडले पाहिजे आणि इतर कॅटेगरीच्या मुलांना सर्वांना 30% मार्क्स पडले पाहिजे इतर कॅटेगरीमध्ये. या गोष्टी लक्षात ठेवा. लेखी पेपरमध्ये यांना मग काय केलं जाईल, पात्र ठरलं जाईल. कशासाठी, मैदानी चाचणीसाठी. काय केलं जाईल, पात्र ठरलं जाईल. मैदानी चाचणी सुद्धा सांगतो बाबा, घाबरू नको, इकडे लक्ष देतो. आता तुला सर्वात पहिल्यांदा तू इन्स्पेक्टरचा फॉर्म भरलाय, मग यासाठी तुला काय करायचंय, 90 मिनिटाच्या कालावधीमध्ये 120 मार्काचा पेपर द्यायचा आहे. 90 मिनिटाच्या कालावधीमध्ये 120 मार्काचा पेपर द्यायचा आहे. त्यामध्ये क्वेश्चन सुद्धा 120 असणार आहे. म्हणजे तुला 1.5 तासामध्ये 120 प्रश्न सोडवायचे आहे. मग तूच विचार कर, तुझा प्रश्न सोडवण्याचा स्पीड काय असेल, तुझा प्रश्न सोडवण्याचा स्पीड काय असेल हा विचार तूच कर. आता लक्षात घे, 120 प्रश्न तुला इथं काय करायचे बाब्या, सोडवायचे आहे. ओके, आता 120 प्रश्न कसे असणार आहे, 120 प्रश्न कसे असणार आहे, त्यांचा क्रायटेरिया काय असणार ते आता लक्षात घे. सर्वात पहिल्यांदा तुला प्रश्न असणार 120 पैकी कोणासाठी सांगतोय, सब इन्स्पेक्टर साठी सांगतोय. हा, सर्वात पहिल्यांदा तुला जीके जीएस वरती क्वेश्चन असणार आहे बाबा 50. किती क्वेश्चन असणार आहे, 50. त्यानंतर तुला गणितावरती क्वेश्चन असणार आहे मॅथ, गणितावरती क्वेश्चन असणार आहे 35. आणि त्यानंतर तुला रिझनिंग, आपण त्याला म्हणतो बुद्धिमत्ता, यावरती तुला क्वेश्चन असणार आहे लॉजिक अँड रिझनिंग 35. हे 35 35 70 5 किती 12, 120 प्रश्न तुला असणार आहे. गणिताचे 35 प्रश्न साईटला असणार आहे, रिझनिंगचे 35 प्रश्न साईटला असणार आहे, असे तुला 70 प्रश्न त्यांचे असणार. आणि तुला जीके जीएस चे 50 प्रश्न असणार. असे 120 प्रश्न तुला कशासाठी असणार आहे, इन्स्पेक्टर पदासाठी असणार आहे. त्यानंतरला जर तू जर कॉन्स्टेबल पदाचा अभ्यास करत असेल तर कॉन्स्टेबल पदासाठी तुला 90 मिनिटामध्ये 120 प्रश्न सोडवायचे. कॉन्स्टेबलला सुद्धा तोच क्रायटेरिया आहे कॉन्स्टेबलला, पण फक्त लेवल वेगळी असणार आहे. कॉन्स्टेबलचा जर तू अभ्यास करत असेल तर कॉन्स्टेबल पदासाठी तुला 120 प्रश्न 90 मिनिटात सोडवायचे आहे. यामध्ये तुला जीके जीएस चे प्रश्न असणार आहे किती, 50. त्यानंतर तुला गणिताचे प्रश्न असणार आहे 35. आणि त्यानंतर बुद्धिमत्ता, गणित आपण गणिताचे 35 आणि आपण बुद्धिमत्ता म्हणजे रिझनिंग ज्याला म्हणतो, लॉजिक अँड रिझनिंग, त्याचे 35 क्वेश्चन.
म्हणजे इकडे तुला 120 प्रश्न आहे, तोच क्रायटेरिया इकडे तोच आहे, इकडे तोच आहे. फक्त विषय काय हार्ड आहे माहिती का? विषय कुठं दडलाय बाबा? विषय दडलाय तो येते सब इन्स्पेक्टर या पदासाठी वय आपण काय सांगितलंय? शिक्षण 15वी सांगितलंय, यासाठी शिक्षण 10वी सांगितलंय. म्हणजे इथं प्रश्नांचे लेवल वेगळे असणार आहे. सब इन्स्पेक्टर या पदासाठी प्रश्न हार्ड असणार आहे, पदवीच्या लेवलचे असणार आहे, 15वीच्या लेवलचे प्रश्न असणार आहे. तर कॉन्स्टेबल या पदासाठी 10वीच्या लेवलचे प्रश्न असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थी मित्रांना ओपन आणि आपण म्हटलं ओबीसी कॅटेगरीच्या मुलांना 35% गुण मिळणं आवश्यक आहे. तर पात्रतेसाठी मेरिट 35% लागलच असे नाही, पात्रतेसाठी 35% मिळणं आवश्यक आहे. त्यानंतरला जे पोट्टे SC ST चे असेल त्यांना 30% मार्क्स मिळणं तिथे काय आवश्यक आहे. तर लेकरांनो बघा, आपली लेखी परीक्षा झाली 120 मार्कांची. मी सांगितलं लेखी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी मित्र पास होतील ते विद्यार्थी मित्र कशासाठी पात्र होतील? मैदानी चाचणीसाठी पात्र होतील. मग आपल्याला पुढे जाऊन मैदानी चाचणी द्यायची. मैदानी चाचणी म्हणजे नुसता राडा आहे बाब्या, राडा. आता सब इन्स्पेक्टरचा जर विचार केला तर मुलांसाठी 1600 मीटर पळायचंय. अबे रताळ्या, तुला 1600 मीटर पळायचंय सब इन्स्पेक्टर पदासाठी, आणि 1600 मीटर पळण्यासाठी तुला कालावधी दिलाय 6 मिनिटं 30 सेकंद. आणि बाब्या तू 6 मिनिटं जर 30 सेकंद जर तू पळू शकत नसाल 1600 मीटर, तर बाब्या तो या पृथ्वीवर राहण्याचा उपयोग नाहीये, तू आत्महत्या केलेली बरी. ओके, जर तुला नसन वाटत की मरावं, मग बाब्या मला सांग, मी तुला आणखी काहीतरी आयडिया देतो, नाही तर तू रताळ एक रताळ बाब्या, काय कर रताळ एक, कारण तुला 1600 मीटर पळायचंय 6.5 मिनिटामध्ये, आणि हे तो ह्याच्यानं होत नसेल तर अवघड आहे. त्यानंतर तुला लॉंग जम्प आहे, लॉंग जम्प आहे, लांब उडी आपण त्याला म्हणतो, 15 फीट, आणि हाय जम्प आहे उंच उडी 15 फूट 9 इंच उंच उडी कोणासाठी? इन्स्पेक्टर पदासाठी. हे कोण आहे? मुलं. ओके, त्यानंतर इन्स्पेक्टर पदासाठी मुली, मुलींना 800 मीटर पळायचंय, तावडे 800 मीटर, 800 मीटर पळायचंय, 4 मिनिटाचा तुला कालावधी आहे. किती? 4 मिनिटाचा कालावधी आहे. आमच्या मुली पोलीस भरतीच्या मुली 800 मीटर पळायला त्यांना कालावधी फक्त 2 मिनिटं 50 सेकंद, 2 मिनिटं 50 सेकंदामध्ये त्या मुली 800 मीटर पळतात. आणि रतळे तुला 800 मीटर पळायला 4 मिनिटाचा कालावधी इथं दिलाय, आणि या 4 मिनिटात जर तो 800 मीटर निघत नसेल तर बाबे तू हा उपयोग नाही. आता आता सरळ घरच्याला सांग, माझ्या 2 हाताचे 4 हात करून द्या आणि मला कुठेतरी मग मी महा कामधंदा करीन, काय एखादं टेलर मशीन घेईन, टाकटूक टाकटूक चालून देईन, दररोजचे 40 रुपये येतील, तेवढंच महा जे लेकरू होईल त्याचा शाळाचा खर्च निघेल. ओके, तर तुला फक्त 800 मीटर पळायचं आणि 800 मीटर पळण्यासाठी तुला 4 मिनिटाचा कालावधी दिलाय.
त्यानंतर तुला 9 फूट लॉंग जंप मारायची, 3 फूट उंच उडी मारायची. त्यानंतरला कॉन्स्टेबल पदासाठी आपल्या लेकरांना कॉन्स्टेबल पदासाठी कालावधी दिलाय पट्ट्यावर 5 मिनिटं 45 सेकंद. 5 मिनिटं 45 सेकंदात तुम्ही मारणार सगळे, आपल्याला बाब्या खात्री आहे 100%. त्यानंतर 14 फूट तुला लॉंग जंप आहे आणि 4 फूट तुला हाय जंप आहे. त्यानंतर कॉन्स्टेबल पदासाठी आपल्या तावडीला 800 मीटर पळायला तावडे तुला 3 मिनिटं आणि 40 सेकंदाचा कालावधी दिलाय. 3 मिनिटं आणि 40 सेकंदाचा कालावधी 800 मीटर तुला पळायला दिलेला आहे. लॉंग जंप तुझी 9 फूट आहे, तर हाय जंप तुझी किती आहे? 3 फूट इथे दिलेले आहेत. अशा पद्धतीने तुझं हे फिजिकल होणार आहे. हे फिजिकल झाल्यानंतर तुझं फायनल रिझल्ट येणार आहे. मग तुला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी बोलवतील आणि मग तुझं सिलेक्शन होईल. असं फार तू हे आपण म्हणतो ना, आरोग्य तपासणी सुद्धा तुझी तिथं होणार आहे, लक्षात ठेव. मेडिकल टेस्ट, ओके, ती पास होणं सुद्धा गरजेचं आहे. ती पास झाली तर तुझा काय होईल, तुला ऑर्डर येईल, नाही तर तुझ्या हातात धतुरं काही येत नाही, लक्षात ठेव. तर या गोष्टी लक्षात ठेवा. आता नवीन जेव्हा ऍड येईल तेव्हा आपण याच्यावरती बोलणार आहे. ज्या लेकरांना आपला कोर्स घ्यायचा आहे त्यांनी स्पीड मध्ये हा कोर्स घेऊन टाका. आज आणि उद्या 5 जानेवारी पर्यंत याची फी फक्त 199 रुपये असणार आहे. त्यानंतर याची फी 299 रुपये होणार आहे. तर स्पीड मध्ये तुम्ही ज्यांना हा कोर्स घ्यायचा त्यांनी घेऊन टाका. माझा मोबाईल नंबर आहे 9370706679. काही अडचण असेल तर झपकन मला सांगा. ओके, एक डिटेल सिलेबस मध्ये आपण एक व्हिडिओ घेऊन येऊ. ओके, डिटेल सिलेबस मध्ये एक व्हिडिओ आपण पुढे घेऊन येऊ. त्यासाठी आपलं युट्यूब चॅनल काय करा, सबस्क्राईब करा. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल सर्वांनी काय करा, जॉईन करा. काही अडचण असेल मास्तरचा मोबाईल नंबर आहे, डायरेक्ट फोन किंवा मेसेज करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.